चैत्र पाडवा येतो ग वर्षाच्या वर्षाला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. अग पहाटेच्या वेळी, अग पहाटेच्या वेळी पाखरांची किलबिल. मी तर उठते सकाळी, मी तर उठते सकाळी. आले सूर्यनारायण, आले सूर्यनारायण, आले सूर्यनारायण दरवाजाला, आले सूर्यनारायण दरवाजाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. मी सकाळी उठून, मी सकाळी उठून घेते झाडून जोडून. मी सकाळी उठून घेते झाडून जोडून. मला असं वाटे मी घेईन रामाचं दर्शन. मला असं वाटे मी घेईन रामाचं दर्शन. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चैत्र पाडवा येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. मी तर सकाळी उठून, मी तर सकाळी उठून करते सडा सारवण. मी तर सकाळी उठून करते सडा सारवण. उठा उठा लवकर आणावे आंब्याचे ग पान. उठा उठा लवकर आणा आंब्याचे ग पान. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. सकाळी उठून, मी तर सकाळी उठून सडा मारिते अंगणी. मी तर सकाळी उठून सडा मारिते अंगणी.
पती बांधी त्या तोरण मी तर काढी ते रांगोळी. पती बांधी त्या तोरण मी तर काढी ते रांगोळी. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो करू गुढीची तयारी. चला ग बायानो करू गुढीची तयारी. राम गेले वनवासा आज येतील माघारी. करू त्यांची स्वागताची तयारी. करू त्यांच्या स्वागताची तयारी. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. काय काय केली तयारी सांग, काय काय केली तयारी सांग, सांग सांग सांग. मी तर घेतला चंदनाचा पाट, तिथे रांगोळ्याचा ताट. घेतला मग गुढीला तांब्याचा कलश. चला ग बायानो, चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. घेतलं हळदी कुंकाचा ग ताट, घेतलं हळदी कुंकवाचं ग ताट. अंडी सप्तरंग काडी, नेसवली ग नऊवार साडी. शोभे कशी साखरेची गाठी. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चैत्र पाडवा ग येतो वर्षाच्या वर्षाला. केलं गोड थोडं ग जेवाया, केलं गोड थोडं ग जेवाया. केलं पुरण शेवया, केलं पुरण शेवया. गुढीला घातलं जेवाया. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला. चला ग बायानो लागू पाडव्याच्या तयारीला.